नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहताय तर Digital Ahilyanagar. महापालिका निवडणुकींचा बिगुल वाजला आणि निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. यातच आता आपण घेऊन येत आहोत Digital Ahilyanagar प्रस्तुत मला नगरसेवक व्हायचंय महिला राज या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आपल्याबरोबर आहेत इच्छुक भाजपच्या उमेदवार राखी आहेर. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. अं, ताई, आपलं मला नगरसेवक व्हायचे Digital Ahilyanagar प्रस्तुत महिला राज या कार्यक्रमात खूप खूप स्वागत. नुकतेच आपण भाजपच्या मुलाखती दिल्या आहेत आणि भाजपकडून आपण इच्छुक उमेदवार आहात. नेमकं आपलं व्हिजन काय असणार आहे?
नमस्कार, मी राखी सुनील आहेर. मी वार्ड क्रमांक बारामधून बोलते. मला माझे स्वतःचे बचत गट आहे आणि माझी एक संस्था पण आहे, नवनाथ संस्था. मला मी ही संस्था चालवते आणि बचत गट चालवते. मला वार्ड क्रमांक बाराला जे महिला आहे माझ्या, त्या महिलांना मला सक्षमपणे उभं करायचे आहे आणि ह्या महिलांना भरपूर रोजगार घेऊन द्यायचे आहे. आणि माझे भरपूर रोजगार पण चालू असतात, ज्यातून मी महिलांना लाभ घेऊन देते. आणि प्रत्येक गोष्टीला ज्या महिला अडचणीत असतात त्या माझ्याकडे येतात की ताई तुम्ही या आणि आमची मदत करा. मी त्या मदतीसाठी सुद्धा धावून जाते. आणि महिलांना असं कधी वाटलं की ताईकडे जावं आणि बसावं, ते आपल्या मनातली वेदनासुद्धा मला सांगतात. मी त्यांना आधारसुद्धा देते. माझा इतकंच आहे की वार्ड क्रमांक बाराला ज्या महिलांना सुविधा भेटत नाही ती सुविधाचा मी लाभ त्यांना घेऊन देऊ शकते. आणि ज्या काही आता आजकालचं वातावरण आहे की महिलांवर भरपूर अत्याचार वगैरे होतात, ज्या महिला घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, कामं करू शकत नाही, माझी अशी इच्छा आहे की त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहून पुढे वाटचाल करून कामं करावे. महिलांना मी असे काही वेळेस संधी देते की त्यांनी आपल्या संधीप्रमाणे जसे कामं करावं. त्यांना प्रत्येक योजनाचे सुद्धा मी लाभ घेऊन दिलेले आहे, जसे लाडकी बहिणा, विश्वकर्माचे लाभ आणि परत आता नवीन एक योजना आलेली आहे सुकन्या, त्यासाठी सुद्धा. आणि कामगार योजना, कामगार योजनामध्ये तर मी पंचवीस महिलांना त्याचा लाभ घेऊन दिलेले आहे. कामगार योजनामध्ये असं आहे की ज्यांचे परिस्थिती नसती की आपण दवाखान्याचा बिल वगैरे भरू शकत नाही, त्या महिलांनासुद्धा मी हे कार्ड काढून दिलेले आहे की त्यांना दवाखान्यातनं सुद्धा एक रुपया लागत नाही. आणि वार्ड क्रमांक बाराला सुद्धा मी काही असे अपंग लोक आहे की जे स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही, त्या लोकांनासुद्धा मी विखे परिवाराकडनं, सुजयदादाकडनं आणि राधाकृष्ण विखे पाटलांकडनं खुर्ची आणि संडासच्या कमोडचं सुद्धा लाभ घेऊन दिलेला आहे. आणि काही लोकांना असं कॅन्सर वगैरे झालेलं आहे, त्या दवाखान्यातसुद्धा मी ॲडमिट केलेलं आहे, ज्याचा लाभ त्यांना भेटतो.
म्हणजे तुम्ही तळागाळातील जे आहे समाजवर्ग त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहात. मात्र आता हा झाला महिलांच्या सुरक्षेचा आणि रोजगाराचा प्रश्न. मात्र प्रभागात अजून विकासाचा देखील मोठा प्रश्न आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
आमच्या वार्ड क्रमांक बाराला पाणीचा लय प्रॉब्लेम आहे. घंट्यागाडी वेळेवर येत नाही. आणि सुरक्षेचा म्हणजे कसं, वेळेवर म्हणजे महिलांना कोणता सपोर्ट नाही आहे की जे सपोर्टाच्या आधारावर ते कामं करू शकतात. आता जे बचत गटाच्या मार्फत ते कामं करतात ते एवढंच कामं करतात, बाकी ते तर त्यांना कोणतीच मदत नाही आहे की ज्या महिला मदतीच्या अनुसार कामं करू शकते.
तुम्ही आता म्हणाल्या की प्रभागात पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आता नगर शहरात आपण बघतो खूप मोठ्या प्रमाणात आता पाणी येत आहे आणि दि- दोन दिवसाआड, तीन दिवसाआड पाणी येत आहे. मग तुमच्याकडे कशी टंचाई आहे, काय सांगाल?
पाण्याच्या उन्हाळ्याच्या वेळेस पाण्याची लय प्रॉब्लेम असते महिलांना, इकडे तिकडे पळावं लागतं महिलांना. मला अशी इच्छा आहे की त्यांना प्रत्येक ठिकाणी बोरची व्यवस्था करून द्यावं, नाही तर महानगरपालिकेचे सुद्धा नळ उपलब्ध करून द्यावं, अशी माझी मनापासून खूप इच्छा आहे. आणि जर मला पक्षाने संधी दिली, त्या संधीचा मी सोना करून दाखवाल.
प्रभाग क्रमांक बारा मध्ये महिलांच्या सुरक्षेचा आणि रोजगाराचा प्रश्न, त्याचबरोबर विकासाची कामं जसे की रस्ते, वीज, पाणी याकडे लक्ष वेधणार असल्याचं भाजपच्या इच्छुक उमेदवार राखी आहेर यांचं म्हणणं आहे.